प्रबळ दोन्ही शक्ती एकत्र आलेल्या आहेत. जानकर गट आणि मोहिते पाटील गट हे आणि त्यांचे पक्ष, पक्षाचे कार्यकर्ते हे सर्व एकत्र आल्यामुळं विजय हा निश्चित आहे. ज्याला तिकीट मिळाले त्याला विजय निश्चित आहे. तिकीट मिळालं म्हणजे विजय निश्चित आहे, यात काय तीळ मात्र शंका नाही.
आता काल परवा महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील आणि इतर राज्यातल्या निवडणुका असतील, तिकडे वातावरण वेगळं दाखवलं जातं, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र एक शरदचंद्र पवार साहेबांच्या नावाचा ठपका अजूनही कायम आहे. याबाबत आपण काय सांगाल?
मी निश्चितच सांगेल आपणास की देशामध्ये असो वा महाराष्ट्रामध्ये कुठं कसं बी असू द्या, पण आज तागायत मोहिते पाटील आणि माळशिरस तालुका याचं असं समीकरण आहे नेहमी, ज्या बाजूला मोहिते पाटील त्या बाजूला विजय निश्चित आहे. आणि त्यातनं पुन्हा ह्या शिखरावर कळस म्हणून उत्तमराव जानकर आहेत. आता ही जे जानकर आणि मोहिते ज्या बाजूला असतील त्या बाजूला विजय निश्चित आहे. आणि आपल्या तसं पाहिलं तर माळशिरस तालुक्याची एकच अशी आहे की आपला तालुका संगमावर आहे, नीरा आणि भीमा एकत्र येत असतील. तसंच हा संगमावर आलेल्या प्रत्येकाचा उद्धारच होत असतो आणि झालेला आहे. परंतु आत्ता तसेच जानकर आणि मोहिते पाटील हा एकत्र आला आहे, त्यामुळे जे कोणी यांच्या सोबत असेल, त्यांच्या बरोबरीनं असेल, त्यांचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याचा विजय निश्चित आहे. ही काय सांगाय म्हणजे तीळमात्र शंका नाही.
गेल्या 2-3 दिवसापासून जशा जिल्हा परिषदांच्या रणधुमाळी सुरू झाली तेव्हापासून गरुड बंगल्यावरती कार्यकर्त्यांची मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळते. त्यामध्ये आपणही होता. आपण आपल्या उमेदवारीबाबत किंवा आपल्या मुलाच्या उमेदवारीबाबत चर्चा केली.
लोकांचा रहाड जे आहे ती आज एक 3 आठवडे झालं चालू आहे माळशिरस तालुक्यात आणि दोन्ही पार्टीची तिकीटं, मोहिते पाटीलचे कार्यकर्ते, उत्तमराव जानकर पार्टीचे कार्यकर्ते, हे दोन्ही कार्यकर्ते दोघांना बी विचारात घेऊन दोघांनी एकामेकाच्या विचाराचं ही एकत्रपणा आणून आणि दोघांनी जे काही कार्यकर्ते आहेत त्यातली निवड करण्यासाठी काही कार्यकर्ते जानकराकडे येतात, जानकर साहेबाकडे, काही कार्यकर्ते हे मोहिते पाटलाकडे जातात. परंतु हे कार्यकर्त्यांची निवड ही ज्याने ज्याने आपापली बाजू मांडली ती ते ऐकून घेणार आणि त्यातून त्यांनी योग्यच न्यायप्रविष्ट ते निकाल देणार याची मला पूर्ण खात्री आहे.
उत्तमराव जानकरांनी जर आपल्याला संधी दिली तर आपण निवडणुकीमध्ये
101% मी जानकर साहेबांनी जर दिली संधी आणि मोहिते पाटलांनी दिली संधी तर 101% मी माझं तन मन धन पूर्ण पणास लावून मी याच्यामध्ये इलेक्शनला उतरणार. यात काय म्हणजे कुणी सांगायची किंवा भविष्य करायची मला गरज नाही.
म्हणजे विजय निश्चित आहे.
हां, विजयी निश्चितच राहणार आहे.